महाराष्ट्राच्या राजकारणात लोकशाही सामाजिक न्याय आणि विकासाचे नवे पर्व सुरू करण्याची गरज आहे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत हीच लढाई निर्णायक ठरेल असे प्रतिपादन भारताचा कम्युनिस्ट पक्ष ज्येष्ठ नेते व माजी आमदार कॉम्रेड नरसय्या मास्टर यांनी केले सोलापूर जिल्हा समितीच्या वतीने सहा ऑगस्ट रोजी दत्तनगर येथील पक्षाच्या मध्यवर्ती कार्यालयात आयोजित सर्वसाधारण सभेत ते बोलत होते या सभाच्या अध्यक्षस्थानी पक्षाचे सचिव मंडळ सदस्य व माजी नगरसेवक कॉम्रेड व्यंकटेश कोंगारी हे होते मास्टर पुढे म्हणाले महाराष्ट्र ही संतांची वीरांची आणि परिवर्तनवादी विचारांची भूमी असली तरी आज ती अनेक राजकीय आणि सामाजिक संकटांनी ग्रासलेली आहे जनतेच्या अपेक्षांवर पाणी फेरणारे आमदार सत्ताधाऱ्यांचे पक्षांतराचे राजकारण भ्रष्टाचाराने पोखरलेली यंत्रणा शेतकऱ्यांच्या आत्महत्या बेरोजगारी सामाजिक तेढ महिला अत्याचार आणि शिक्षण व आरोग्य क्षेत्रातील गळती ही सगळी गंभीर आव्हाने आहेत या पार्श्वभूमीवर केरळमधील डाव्या लोकशाही आघाडीचे सरकार हे संपूर्ण देशासाठी एक प्रेरणास्थान ठरले आहे लोकसहभागातून उभ्या राहिलेल्या विकासाच्या मॉडेलचा मागोबा घेण्यासाठी व पक्ष बांधणीसाठी भारताचा कम्युनिस्ट पक्ष मार्क्सवादी सोलापूर येथील रेनगरमध्ये राज्यस्तरीय शाखा सचिव अभ्यास शिबिर आयोजित करत आहे या शिबिरात संपूर्ण राज्यभरातून साडेतीनशेहून अधिक सचिव सहभागी होणार आहेत या शिबिराचा समारोप चोवीस ऑगस्ट रोजी कर्मयोगी योगी अप्पासाहेब काडादी सांस्कृतिक भवन सोलापूर येथे होणाऱ्या केरळचे मुख्यमंत्री डॉक्टर पिनराई विजयन व माकपचे माजी महासचिव कॉम्रेड प्रकाश करात यांच्या भव्य जाहीर सभेने होणार आहे या सभेला किमान वीस हजार लोक सहभागी होतील असा विश्वास कॉम्रेड या आडम मास्तर यांनी व्यक्त केला पक्षाचे राज्य सचिव मंडळ सदस्य कॉम्रेड एम शेख यांनी मार्गदर्शन करताना सांगितले हे अभ्यास शिबिर व जाहीर सभा केवळ संघटनात्मक कार्यक्रम नसून महाराष्ट्राच्या राजकीय परिवर्तनाची पायाभरणी ठरेल सर्व लढाऊ कार्यकर्त्यांनी क्रांतिकारी उत्साहात अहोरात्र मेहनत घेऊन यशस्वी करावी या सभेचे प्रस्तावित जिल्हा सचिव कॉम्रेड युसुफ शेख मेजर यांनी केले श्रद्धांजली ठराव कॉम्रेड किशोर मेहता यांनी मांडला सूत्रसंचालन कॉम्रेड बापू साबळे यांनी केले तर आभार प्रदर्शन कॉम्रेड अॅडव्होकेट अनिल वासम यांनी केले एक सबाहे, ती सभा यशस्वी करा, व्यूस पंचीस हजार मौकारा, त्या सबे बदे, गुरुताईचा उतिना, अक्राम आइलाचा शिष्टम अंगरकाल स्टेक तविकिनी मंदू में स्टेज वाद, त्यांचे ड्रेनेज रस्ता आणि हॉस्पिटल या चार बाकी आणि वर उदय नाटकर ते पक्क करून देतील त्या इंग्रजीमध्ये त्यांना द्या त्यांना सांगू आपण पंतप्रधानला द्या मुख्यमंत्र्याला द्या आमच्या हातामध्ये द्या एक आशीर्वाद करून आपण